महिने बोलायचं आहे ना, आता कमी बोला.
महान कारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व विश्वरत्न परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
माईक जवळ घ्या.
या महामानवांना वंदन करून तमाम बौद्धांची मातृधम्मशिखर संस्था भारतीय बौद्ध महासभा या संस्थेचे द्वितीय राष्ट्रीय अध्यक्ष बाबासाहेबांचे सुपुत्र सूर्यपुत्र यशवंतराव भीमराव आंबेडकर यांच्या पावन स्मृतींना अभिवादन. संस्थेचे तिसरे राष्ट्रीय अध्यक्ष महाउपासिका ममता सागर मीराताई आंबेडकर यांचं सुद्धा धम्मकार्याला वंदन. संस्थेचे राष्ट्रीय चेअरमन डॉक्टर हरीश रावले, संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष बाबासाहेबांचे नातू डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर यांचे सुद्धा धम्मकार्याला वंदन करतो. संस्थेचे राष्ट्रीय सल्लागार वंचिताचे नेते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांचे सुद्धा धम्मकार्याला वंदन. या ठिकाणी उपस्थित भारतीय बौद्ध महासभा जळगाव जिल्हा पर्यटन विभाग उपाध्यक्ष आदरणीय अशोक कीर्तिदा वसंतदादा लोखंडे आणि भारतीय बौद्ध महासभा जामनेर तालुका संपूर्ण कार्यकारिणी आणि उपस्थित सर्व श्रद्धाशील संपन्न बौद्ध उपासक उपासिका आपणा सर्वांना सविनय जय. अगदी कमी वेळामध्ये या ठिकाणी बोलणार आहे. या ठिकाणी विषय होता बौद्धांची आचारसंहिता. तर या ठिकाणी खूप सुंदर असा विषय वसंतदादा लोखंडे यांनी दिलेला आहे. 100% या विषयाला न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला आहे.
साधू साधू.
त्यानंतर प्रास्ताविक आदरणीय चंद्रकांत इंगळे दादा यांनी सुद्धा खूप सुंदर असं प्रास्ताविक केलेलं आहे. अतिशय सुंदर असं गीत सुद्धा या ठिकाणी आये दादा यांनी घेतलेलं आहे आणि रतन साळवे यांनी सुद्धा खूप सुंदर असं गीत म्हणलेलं आहे. आणि पंचशिलाचा अर्थ या ठिकाणी आदरणीय मुकुंद भाऊ आपण सुद्धा खूप छान सांगितलेला आहे. बौद्धांची आचारसंहिता म्हणजे थोडक्यात अनेक वक्त्यांनी आपापल्या परीने या ठिकाणी आचारसंहिता सांगितलेली आहे. खरं म्हणजे आचारसंहितेचं जर आयुर्वेदाला जर सांगितलं असतं तर त्यांनी खूप सुंदर हा विषय या ठिकाणी मांडला असता. तर नेमकं आचारसंहिता काय आहे? मानवांनाच आचारसंहिता आहे नाही, तसं नाही. तथागत भगवान गौतम बुद्धाने श्रामणेर असतील, भिक्षू असतील, भिक्षुणी असतील यांना सुद्धा आचारसंहिता दिली आहे. मग श्रामणेराला काय आचारसंहिता आहे? तर श्रामणेराला 75 शेकीय नियम या ठिकाणी तथागतांनी दिलेले आहे. भिक्षूंना 227 नियम दिलेले आहे. भिक्षुणींना 311 नियम या ठिकाणी दिलेले आहे. आणि उपासकांना सुद्धा भगवंतांनी आचारसंहिता दिलेली आहे. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 22 प्रतिज्ञा म्हणजे आचारसंहिता दिलेली आहे, ते या ठिकाणी आपल्याला वसंतदादांनी सुद्धा सांगितलेलं आहे. मग बाबासाहेबांनी आचारसंहितेचं तंतोतंत पालन केलं पाहिजे म्हणून बाबासाहेबांनी राज्यघटना सुद्धा आचारसंहिता अंतर्भूत केलेली आहे. या ठिकाणी मुकुंद गुरुजींनी आपल्या गुरुजींनी या ठिकाणी आपल्याला शील सांगितलं, पाणातिपाता वीरमणी सिक्कापदं समाधी, जे 5 शील सांगितले आहे. प्राणी हिंसा करू नका. प्राणी हिंसा केल्यावर काय होतं? कलम कुठे लागते? तर या ठिकाणी कलम लागते 300 किंवा 300 2 या ठिकाणी आपण हे कलम लागते प्राणीहिंसा केली. त्यानंतर आहे चोरी करू नका, व्यभिचार करू नका, कलम 379 आणि 376 ही लागते आपल्याला कलम. यानंतर आहे खोटं बोलू नका, मैत्री तुटते, संघटन तुटते, याच्यासाठी कलम आहे 420, बरोबर आहे. यानंतर कलम नंबर 151 दारू, गांजा, भांग हे घेऊ नका. असं थोडक्यात म्हणजे आपण पंचशिलाचं नियमाचं पालन केलं नाही तर आपल्याला शिक्षा होते. ही आचारसंहिता बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला दिलेली आहे. यानंतर थोडक्यात आचारसंहिता म्हणजे जे कर्म आहे, अकुशल कर्म आणि कुशल कर्म ते 10 आहे. तर त्यामधलं काही म्हणजे कायीने आपण जे अकुशल कर्म करतो, काहीने ते काय करतो, हिंसा करतो, प्राणी हिंसा, चोरी करतो, व्यभिचार करतो, हे झाले कायीने केलेले. आणि वाचा जे तोंडाने आपण हिंसा करतो त्याला म्हणतात असत्य भाषण, म्हणजे खोटं बोलणे, निंदा करणे, व्यर्थ बडबड करणे आणि कठोर बोलणे. आणि मानसिक म्हणजे मनाने जे आपण कृत्य करतो ते म्हणजे लोभ, आपल्या मनात लोभ उत्पन्न होतो, द्वेष उत्पन्न होतो आणि मोह. आणि याच्यानंतर ह्या सर्व गोष्टी झाल्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्म दिलेला आहे आणि धम्मामध्ये खूप आचारसंहिता सुद्धा आपल्याला बाबासाहेबांनी दिलेली आहे. या ठिकाणी पुरेपूर असं या ठिकाणी सांगितलं, बाबासाहेबांनी किती वेदना, किती सहनशील करून माता रमाई असतील, बाबासाहेब असतील, की भारतीय राज्यघटना लिहिली, 22 प्रतिज्ञा बौद्ध आपल्या सर्व बौद्ध अनुयायाला या ठिकाणी दिलेली आहे, राज्यघटना लिहिलेली आहे. परंतु बाबासाहेबांना हे सर्व करत असताना बाबासाहेबांची सुरुवात ही शिक्षणापासून झाली आणि त्यावेळेस बाबासाहेबांना शिक्षण सुद्धा घेता येत नव्हतं. एक छोटंसं उदाहरण सांगितलं होतं एका यांनी की ज्या वेळेस बाबासाहेब वर्गाच्या बाहेर बसून शिकत होते त्यावेळेस बाहेरच्या देशातलं एक पथक आलं आणि त्या पथकांनी ते इन्स्पेक्शन केलं ते शाळेमध्ये आणि त्या शिक्षक होते, मुलं विद्यार्थी होते आणि त्या विद्यार्थ्यांना ते जे हे आलं होतं साहेब लोकांचं, ते विचारत होते प्रत्येक विद्यार्थ्याला, कोणालाच काही उत्तर देता आलं नाही. परंतु बाबासाहेब हे बाहेर वर्गाच्या बसून शिकत असले आणि तरी सुद्धा बाबासाहेबांनी त्यांच्या सर्व प्रश्नाचे चोख उत्तर दिले. आणि बाबासाहेबांना ते साहेब म्हणत की बघा, तुमच्या शाळेची लाज ह्या बाहेर बसलेल्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी राखलेली आहे. आणि शेवटचा प्रश्न विचारताय बाबासाहेबांना की या जगात सर्वात शेवटचा ग्रह, सर्वात दूरचा ग्रह कुठला असेल तर तो सांगा. बाबासाहेब म्हणतात की या जगात सर्वात दूरचा ग्रह कोणता असेल ते मला माहित नाही, परंतु या शाळेमध्ये त्या कोपऱ्यात ठेवलेला पाण्याचा भरलेला माठ माझ्यासाठी खूप लांब आहे, मी त्याला हात लावू शकत नाही. एवढी त्यावेळची बिकट परिस्थिती बाबासाहेबांची होती. बाबासाहेबाला वर्गाच्या बाहेर बसून शिकावं लागत होतं. म्हणून एका कवीने छोटंसं गीत म्हणलं, तेवढं गीत म्हणतो आणि या ठिकाणी थांबतो.
चालू.
कटकटून दाराला बोले भीम राणा माझा बोले भीमराणा, मला आत घ्या ना गुरुजी, मला आत घ्या ना, मला आत घ्या ना गुरुजी, मला आत घ्या ना. कालचा धडा लिहिला पाटीवर लिहुनी, गार गार पावसाने गेला तो भिजुनी. कालचा धडा लिहिला पाटीवर लिहुनी, गार गार पावसाने गेला.